हाय, नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता मुलं चाललेलं आहेत क्लाससाठी. माझं काही काम झालेलं आहे, धुणं आणि पूजा वगैरे झाले. आता आज काय आईंचा उपवास आहे आणि आई म्हणत होते दुपारीच उपवास सोडणार आहे. मग आता मी स्वयंपाकालाच लागणार आहे डायरेक्ट. आज स्वयंपाकात काय करायचं काय नाही आणखीन मी डिसाईड काय केलेलं नाही आहे, कारण की आमच्या इथं ना शेजारचे एक भाजीवाले काका असतात, त्यांनी येत असतात बरोबर 9 वाजता आणि त्यांच्याकडे बघते काय काय त्यांच्याकडे भाजी आहे, मग ते डिसाईड करून मग भाजी आणि करणार आहे आणि स्वयंपाकात ना थोडंसं गोड पण करणार आहे. चला आता मुलं पण जाणार, मुलं गेले की मी आता स्वयंपाकाला लाग.
करत नाही का राम राम सारखं नाही करत नाही का ते.
आवल आवल श्रुते.
जरा आसपास काय हाय का राडा बघा.
आवल 8 वाजले, पटपट आवल की.
मोठे मोठे.
8:30 वाजले श्रेयश.
बूट घालणार नाही.
मग काय तरी घाल, उठ तू पहिलं लवकर. ए तू पण आवरून घे ना ग. उठला श्रेयश. मी इथं बेडशीट वगैरे काढलेलं आहे सोफ्यावरचे, कारण की उद्या नवमी आहे, आज अष्टमी आहे. स्वच्छ करण्यासाठी थोडंसं ब्लँकेट्स वगैरे धुवून घेतलेलं आहे. आणि हा मुलं येस तर मी स्वयंपाक करून घेते, कारण की हा तिघं पण ह्यांचे पप्पा पण स्विमिंग लावलेलं आहे 2-3 महिन्यासाठी आणि हे तिघं पण आले 10 वाजता जेवण वगैरे करून घेतात पूर्णपणे, नाश्ता वगैरे काही नाही. मी इथं स्वयंपाक केलेला आहे आणि चपाती, भात आणि मिरचूची भाजी, दही आणि गोड नैवेद्य म्हणजे केळीची श्रीखंड केलेलं आहे. मी काय केलेलं नाही आहे. आता संध्याकाळचं ना मी पुरी आणि तांदळाची खीर करणार आहे. आणि इथं आमच्या कॉलनीत एक देवी आहे अष्टमीचं, मी इथं मंदिरात गेलेलं आहे आणि त्यांनी जर अष्टमीला दरवर्षी आणि जेवण वगैरे करतात त्यांनी की देवीच्या वाढदिवसच्या निमित्त आणि अष्टमी पण आहे, त्यासाठी त्यांनी जेवण वगैरे सगळं कॉलनीतलं जितकं येईन तितकं त्यांना जेवण वगैरे देतात. आणि मी आणि श्रुतिका 1:30 वाजता गेलेलं आहे, 1:30-2 वाजता. आणि इथं कोणी जास्त गर्दी नाही आहे, कोण म्हणजे व्यवस्थित शांतपणे मी इथं पूजा वगैरे मस्त करून घेतलेलं आहे आणि देवीसाठी ओटी पण आणलेलं आहे. आणि मला नैवेद्य करून आणायचं होतं पण काही जमलंच नाही आहे, कारण की संध्याकाळी पण घरातली देवीचीही ओटी भरायची होती आणि हार वगैरे काही आणलेलं नाही आहे की ते काकू सारखं बोलवत होते. ठीक आहे म्हणून मी आणि श्रुतिका जाऊन देवीचे दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे. आणि इथं आणि जर दसऱ्याला पण इतकं छान साजरा करतात हा देवीच्या मंदिरात, इतकं छान पूजा तर इतकं भरपूर पूजाप्रमाणे होतं. छोटंसं मंदिर आहे पण खूप जागृत मंदिर आहे. इतकं जी आपण इच्छा पूर्ण करेल हा देवीचे बाहेरही छोटीशी कळस मांडलेली आहे. इथं मी पूजा वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे करून आता घरी आलेलं आहे. ह्या सर्व काही ब्लँकेट्स वाळून गेले, मग लगचं लगेच घालून टाकलं की मोकळं होतात, की ते ठेवायचं की नंतरनी घालू घालू म्हणजे ते 2 दिवस तसंच जातात, की मला ना पटतच नाही आहे. पटदिशी धुवून कधी वाळल कधी घालील असं होत असते मला.
मम्मी.
काय ग?
पिको करायला लागला.
कोण दिलं?
काकू.
पिको फॉल पण लाव म्हणले का?
हा.
बघ किती साडी. दोन्ही साड्याला पिको फॉल करायला सांगितलं. अर्जंट आहे का? फॉल आणावं लागतं तुला, तू जाऊन आणली.
तितके साड्यांचे पिको फॉल लावण्यासाठी आलेला आहेत साड्या. आता मी ते साड्या वगैरे काय लावणार नाही. आता 3 वाजलेलं आहेत. आता पडदिशी हा मुलांचा ड्रायफ्रूट्सची तयारी करणार आहे, कारण की 4:30ला त्यांनी दूध पिऊन जातात.
आणि हा केळी पण आणलेला आहे. आता मी काय करणार, ह्याचं पावडर करून घेणार आहे आधी. आणि ही सकाळचे 2 दोघांचे, श्रुतीचे 2, श्रेयसचे 2, असे 4 बदाम भिजू घालणार आहे. आणि त्यात ह्या मनुके सुद्धा भिजू घालणार आहे. आणि जेव्हा हे मुलं स्पोर्ट्सला जातात की 4 वाजता, 4:30ला त्यांच्या स्पोर्ट्सचे टायमिंग आहे, मग 4 वाजता त्यांना मी हा पावडर 1-2 चमचा आणि हा भिजू घातलेला हे आणि हे आणि हा तिन्ही पण मिक्सरमधून काढून आणि त्यात 1-2 केळ घालणार आणि दुधात मिक्स करून देणार आहे. ते तुम्हाला आज संध्याकाळी तुम्हाला कशी करायची ती दाखवते आता.
आता मला इतकं निवांत बसून चालणार नाही आहे, कारण की आता वाजलेलं आहे 3. यांचे पप्पा पण आलेला आहेत आज लवकर. हा सगळं काही ड्रायफ्रूट्स आणलेला आहे त्यांनी. आणि कारण की गेल्या महिन्यातलं सगळं पावडर संपलेलं आहे आणि आता या महिन्यात हा ड्रायफ्रूट्स आणलेला आहे. आता याचं काही मी पावडर करणार नाही. रोजच संध्याकाळी एक मुलं 4:30ला जाताना त्याचा आता अर्धा तास लवकरच मी हा ज्यूस करून घेणार आहे. हा ज्यूसमध्ये ना खजूर पेंड आणि तुम्हाला दाखवलेले हा सर्व काही फुटाणे आणि ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि ते बारीक करून झालं तर थोडंसं मी 1-2 केळी टाकते. केळी टाकून मग त्याच्यात पावडर करून घेते ज्यूस वगैरे. आणि त्यात 3 कप दूध टाकते, की 3 मोठे मोठे छोटे ग्लासमध्ये दूध टाकते आणि ते सर्व काही मिक्सरमधनं काढून आणि मुलांना आणि ह्यांच्या पप्पांनाही देते. कारण की ह्यांचे पप्पा 11, 11:30ला जेवण करून जातात. मग 3ला थोडंसं लाईटली काहीतरी लागते, पण त्यांनी नको म्हणतात जेवायला, काहीच नको, की त्यासाठी मी हा त्यांच्याही तब्येतीसाठी तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांनी नको म्हणतात, पण मी यांचे मग पप्पा नको म्हणतात, पण मीही देते त्यांच्यासाठी एक ग्लास. असं म्हणजे 1 लिटर दूध आणतात, ते अर्धा लिटरमध्ये हा तिघांनाही देते आणि अर्धा लिटर संध्याकाळची चहा आणि आमच्या सकाळची चहा होत असते. आणि मुलांसाठी पण इथं पूर्णपणे दुधाचं ज्यूस झालेला आहे ड्रायफ्रूट्सचा. आणि आता मुलं गेलेच की मी लवकरात लवकर स्वयंपाक करायला लागणार, कारण की तिथं एकदम दमून जातात. त्यांनी सर म्हणतात की 2 राऊंड मारा, 3 राऊंड मारा. हा नाही मारलं त्यांचं बोलणी खावं लागतं ह्या मुलांना, तो ते राऊंड मारावंच लागते. त्या
राऊंड मारून म्हणून इतकं दमून जातात की श्रुतिकाचं आणखीन पाय एक आत असते, एक बाहेर असते. मम्मी काय केली स्वयंपाक, ह्या तिचा प्रश्न असते. त्यासाठी हा मुलं जायचं आत मी बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेतले, कारण की म्हणतात ना घरातले कोणीही बाहेर जायचं आत आपलं स्वच्छ करून घ्यायला पाहिजे, कारण की त्यांनी गेले गेले झाडायचं नसते, त्यांनी गेले गेले दिवा पण बत्ती लावायचं नसते. त्यासाठी हा गेलेला आहे. आता तितके 7 वाजले. आता यांचे पप्पा वगैरे सगळं काय आलेलं आहेत. आता मी माझा स्वयंपाक तर पूर्णपणे झालेला आहे. स्वयंपाकात मी बनवलेला आहे की पुरी आणि तांदळाची खीर आणि गवारीची भाजी, डाळ भात, साधा सिंपल केलेला. आणि देवीला अत्यंत प्रिय आहे की पुरी आणि तांदळाची खीर इतकी आवडते. लक्ष्मी मातेला पण ही तितकेच आवडते. हा सर्व काही नैवेद्य मी दाखवलेला आहे देवीला. आणि मी इथं माझी घरची दैवची लक्ष्मी आणि देवी अंबाबाईची ही ओटी भरून घेऊन घेते. पूर्णपणे आमचं जेवण पण झालेलं आहे, सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. बरोबर 8ला आमचं सगळ्यांचं जेवण होते. मीही आज अष्टमीचं मंदिरातच उपवास सोडून आलेला आहे. मी काही संध्याकाळचं काही खात नाही आहे.
व्हिडिओ
घेतलं तर थोडंसं लाईटली दूध घेते, नाही तरी नाही. आता मी तिळाचं तेल आणि इथं एरंड्याचं तेल घेतलेलं आहे. 2 चमचे एरंड्याचं आणि 2 चमचे तिळाचं. ही थोडंसं कोमट करून घेते गॅसवरती, कारण की मुलांना पळून पळून म्हणजे पाय ना थोडंसं पाय दुखत असतात किंवा मांडी दुखत असतात. त्यासाठी मी ह्या मुलांना आठवड्यातून 2दा मॉलिश करते, अंगाचा किंवा शरीराचं पूर्ण बॉडी मसाज, पायांचं मसाज श्रुतीचेही पण करून घेते आणि श्रेयसचे पण करून घेते.
चल तुला आता मॉलिश करते. पायाचं मॉलिश करते जरा.
इथं
श्रेयस, मी झटका देते गाडीला.
कमरेला मणक्याला लावायला
छोटे होते की जन्मले.
मणक्यात.
झोप रे, असं झोप.
आता बिंबीत पण सोडायचं तेल असं तिथं. आजी होत नाही.
नव कसं करायला बघितलं का?
हो, असं मणका चोळती ग. हा, तसं चोळ.
पडले की कोरडं पडले. अरे ही ना एक असं रुंद होतंय.
ही दंड अहो, ही दंड ही होते ते तेल लावलं.
आम्ही नको तुला.
ओरडू नको सूर्य.
कसलं वाढवलं.
ही ना असं पसरतेत रे असं.
असं कर की.
पाय तुला पाय गुंडाळ म्हणलं नाहीये, ती पॅन्ट गुंडाळ म्हणलं.
तर भऱ्या भऱ्या नुसता चहा पिते बाई, चहानं.
चल.
रोज लावायचं घरी पाठ करायचं लावून.
पसंद आएगी.
उगा धिंगाणा धिंग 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 घालत
लाइक किए बगैर मत जाइएगा. तो चलिए दोस्तों, शुरू करते हैं आज की वीडियो. तो गाइस, पहला सेंटेंस है,
त्याला पॅन्ट गुंडाळल्यानंतर पाय गुंडाळायला.
हो रही है।
मी उद्या खड्ड्यात उडी मार म्हणतो, तूच मार म्हणले म्हणशील का? मारशील का?
नाही, मी इकडे त्या साईडला सरकव.
नाही मी जा शिरू त्या खड्ड्यात उडी मार, तूच मार म्हणली की म्हणशील का?
आता इथं खड्डा आहे तर तू म्हणली जा खड्ड्यात उडी मार.
जा पालथं पड.
डाय.
कमरेला कमरेला.
पालथं पड रे.
कमरेला लावायचं, कमरेला मणका पाहिजे ना.
अरे थांब, पालथा पड म्हणली ना.
श्रेयस, शहाणपण करू नको.
मणक्याला लावायचं पाठ.
आणि तर म्हणली पालथा पड म्हणली.
ये इकडे.
नजर ना लेगे लेगे का लगे.
मुझे प्यास लगी है.
मुझे तान लगी है.
काय म्हणायचं? मुझे प्यास लगी है. आई उर्दू मध्ये, तेलुगू मध्ये,
तेलुगु.
सगळ्या भाषा सांग.
कशी वाटली माझी आजचा व्हिडिओ? माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.